तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक चुकीचा भाग ओळखणे यावरील उदाहरणे पाहूया. प्रश्न पहिला, चुकीचा भाग ओळखून योग्य पर्याय क्रमांक लिहा. काल रात्री ऊन पाऊस पडू लागला. एक पडू लागला, दोन ऊन, तीन काल रात्री, चार पाऊस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 ऊन. प्रश्न दुसरा, सोपवलेले काम फत्ते केले मूल वडिलांनी. एक मूल, दोन वडिलांनी, तीन सोपविलेले काम, चार फत्ते केले. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 मूल. प्रश्न तिसरा, पुढच्यास ठेस मागचा शहाणी शहाणा. एक मागचा, दोन शहाणा, तीन पुढच्यास ठेस, चार शहाणी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 शहाणी. प्रश्न चौथा, नैना निलेश गाणे गाते. एक नैना, दोन निलेश, तीन गाणे, चार गाते. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 निलेश. प्रश्न पाचवा, तो राज्यकर्ते होते कुशल शिवाजी महाराज हे. एक शिवाजी महाराज हे, दोन तो, तीन राज्यकर्ते होते, चार कुशल.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, तो. प्रश्न सहावा, पूर्वेकडे उगवतो कधी कधी नेहमी सूर्य. एक, कधी कधी. दोन, पूर्वेकडे उगवतो. तीन, नेहमी. चार, सूर्य. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, कधी कधी. प्रश्न सातवा, पूर्ण केली आई वडिलांना आई वडिलांची इच्छा मोहनने. एक, इच्छा मोहनने. दोन, आई वडिलांना. तीन, आई वडिलांची. चार, पूर्ण केली. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, आई वडिलांना. प्रश्न आठवा, वडिलांना घातले वडिलांनी मुलांना शाळेत. एक, शाळेत. दोन, वडिलांना. तीन, वडिलांनी. चार, मुलांना. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, वडिलांना. प्रश्न नववा, गेलो मावशी इकडे राहण्यास आम्ही सुट्टीत मावशीकडे. एक, मावशीकडे. दोन, सुट्टीत. तीन, आम्ही. चार, मावशी इकडे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, मावशी इकडे. प्रश्न दहावा, तुमच्या वर्गाचा संघ खो खो मध्ये जिंकला म्हणून तुम्हाला आनंद झाला, दुःख झाले. वर्गाचा संघ खो खो मध्ये जिंकला, आनंद झाला. चार, दुःख झाले. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, दुःख झाले.